श्री स्वामी समर्थ. एक पक्षी उडतोय, किती शांत आणि उडान भरून राहिलाय उंच. ती उंच उडान भरतोय कोणाच्या विश्वासावर? ही उंच उडान देवाच्या विश्वासावरच तर असते ना. हे पंख त्याचे शस्त्र आहे लढाई करता. असंच श्री स्वामींनी आपल्याला कोणचे खरे शस्त्र दाखवले आपण व्हिडिओमध्ये पाहालच आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संकटावर मात करण्याचे खरे शस्त्र काय आहे स्वामींनी स्वतः सांगितले आहे. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पण आपण स्वामी भक्त आहे म्हणून कमेंट्स नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. भक्ती ही सर्व अर्थाने भक्तांना तारणारी असते. संकटसमयी नुसते स्वामींचे स्मरण केले तरी स्वामी मार्ग दाखवतात, असे शेकडो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामींची भक्ती ही बळ देणारी आहे. भक्तांना संकटांच्या समोर जाण्यासाठी जे बळ लागते ते नुसते स्वामींच्या नामस्मरणानेही भक्तांच्या अंगी संचारते. स्वामी समर्थ हे भक्तांच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहे. स्वामी हे कडक देव दत्तावतार असले तरी भक्तांची खरी भक्ती ते जाणतात. म्हणूनच स्वामींच्या चमत्काराचे, त्यांच्या अस्तित्वाचे अनेक दाखले पावलोपावली त्यांच्या भक्तांना मिळत आहे. आपल्याला पण स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर स्वामी संकटावर मात करण्याचे खरे शस्त्र काय आहे ते सांगितलं आहे. ते परमभक्त बाळप्पाच्या माध्यमाने स्वामींचे उच्च शब्दांनी आपल्याला सुद्धा संकटातून बाहेर याचे शस्त्र आपल्याला मिळाले आणि आपल्याला दाखवले आहे. एकदा बाळप्पा स्वामी समर्थांच्या सेवेत होते. त्यावेळी त्यांच्या जीवनात काही खूप मोठे संकट आले होते. त्यांचे मन खूप चलबिचल झाले होते. ते खूप जास्त गोंधळलेले होते आणि ते स्वामी समर्थांकडे मार्गदर्शन मागण्यासाठी गेले. बाळप्पा म्हणाले, स्वामी, मी खूप विचलित आहे. माझं मन खूप जास्त अस्वस्थ आहे. मोठं संकट माझ्या डोक्यावर आलं आहे. आता मला काही सुचत नाहीये, तर मी काय करावं तुम्ही मला सांगा. Swami mauli शांतपणे हसले आणि म्हणाले, बाळप्पा, संकट तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. संकट टाळता येत नाही, पण त्याचा सामना कसा करायचा हे शिकता येतं. मला एक गोष्ट सांग, मी तुला काही विचारतो.
बाळप्पा म्हणाले, विचारा स्वामी. स्वामी म्हणाले, जर एखाद्या अंधारात खोलीत उभं राहिले तर अंधार दूर करण्यासाठी तू काय करशील? बाळप्पांनी लगेच उत्तर दिले, स्वामी, मी दिवा लावेन, अंधार आपोआप निघून जाईल. स्वामींनी उत्तर दिलं, बरोबर सांगितलं बाळप्पा. संकट हे अंधारासारखेच असतात. त्यांच्यावर तक्रार करत राहिल्यास त्या अधिक गडद होत जातात. पण जर श्रद्धेचा आणि धैर्याचा दिवा लावशील तर त्या संकटावर मात करता येईल, हे तू लक्षात ठेव. बाळप्पा म्हणाले, पण स्वामी, माझा श्रद्धेचा दिवा कधी कधी मंदवतो, तेव्हा मी काय करावं? मी पूजा करायला बसतो, मी नामस्मरण करायला बसतो, पण माझा श्रद्धेचा दिवा आहे ना कधी कधी लपझप करतो. स्वामी समर्थ प्रेमाने म्हणाले, त्यावेळी माझं नाव घ्या, श्री स्वामी समर्थ असं म्हणत राहा. माझे नाव म्हणजे प्रकाश आहे. संकट मोठी असतात या छोटी असतात, जर मनोमन माझं स्मरण करत राहिले तर संकट तुला छळू शकणार नाही आणि तुला काही जास्त त्रास पण देणार नाही, हे लक्षात ठेव. हे ऐकून बाळप्पांचे मन जे खूप जास्त चलविचलित होते ते थोडे शांत झाले. त्यांनी श्री स्वामींच्या सल्ल्यानुसार संकटाचा सामना केला आणि त्या कठीण प्रसंगावर यशस्वीपणे मात केली. स्वामींच्या या मार्गदर्शनावरून आपण शिकतो की संकट कितीही मोठी असली तरी ती दूर करण्यासाठी आपल्याला श्रद्धा, धैर्य आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवावा लागतो. संकट टाळणं आपल्या हातात नसतं, पण त्याचा सामना करण्यासाठी स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचे आणि शिकवणीचे पालन करणे हेच आपलं खरं शस्त्र आहे. स्वामींनी आपल्याला हे शस्त्र दाखवलं आहे. म्हणून आपण जे स्वामी सांगतात ते आपल्यावर संकट आले तर आपल्याला सुद्धा बाळप्पांसारखेच संकटाच्या समोर जायचं आहे. फक्त मनामध्ये नामस्मरण चालू ठेवायचं आहे. हे संकटावरचं खरं शस्त्र आहे. हे स्वामी राया, माझ्या जीवनाला आणि माझ्या जीवनात जो अंधार आहे तो दूर करा. जे मोठे संकट आले आहे त्याकरता धैर्य आणि श्रद्धा प्रदान करा. मला शक्ती, सद्बुद्धी आणि शांती द्या. मी तुम्हाला शरण आलो आहे. तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींनी आपल्याला संकट आल्यावर काय करायचे आहे ही शिकवण बाळप्पाच्या माध्यमाने दिली आहे. या शिकवणीला आत्मसात करा तर मोठ्या मोठ्या संकटातून तुम्ही बाहेर यायची शक्ती श्री स्वामी समर्थ आपल्याला देतील. भिवू नकोस, मी पाठीशी आहे, हे पण आपल्याला आपोआप कळून येईल. म्हणून स्वामींनी सांगितलं आहे की जर संकट आलं तर संकटासमोर जायची शक्ती मी तुम्हाला देईन, पण तुमचा विश्वास आणि श्रद्धा माझ्यावर पूर्ण असेल तर ते संकट बिना काही करता, बिना तुम्हाला काही त्रास देता आपोआप दूर चाललं जाईल आणि तुम्हाला माहीतसुद्धा नाही पडणार. तर हे आहे बाळप्पांचं खरं आणि बिलकुल मनापासून श्री स्वामींशी एकरूप होणं. असंच आपल्याला श्री स्वामींशी एकरूप व्हायचं आहे. आपल्यावर जर मोठं संकट आलं असेल तर श्री स्वामींचं नाव घेऊन आपण हे संकट दूर करू शकतो. या व्हिडिओमध्ये काही चुकलेच असेल तर मी क्षमा प्रार्थी आहे. आपला जो नेक्स्ट व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण भेटू की श्री स्वामी समर्थ यांची बाळप्पांनी मानसपूजा कशी केली होती आणि कशा मानसपूजाने श्री स्वामी समर्थ त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि स्वामींनी सांगितलं की मानसपूजा अशीच करायची आहे. तर आपण तो व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.